अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही तुमच्या मुलांच्या भविष्याची चिंता सतावते का? स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकाचे पूजन हा एक त्याच्यावर उपाय असू शकतो. होय, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या आयुष्याची प्रगती व्हावी असं वाटत असतं. पण कधी अभ्यास, कधी आरोग्य, तर कधी मुलांचा हट्टी स्वभाव यामुळे अनेक गोष्टीमुळे आपल्या मनात सतत चिंता असते. का तर या सगळ्यांचा एकच प्रभावी उपाय आहे की आपल्याला हा उपाय श्रद्धेनं करायचा आहे, तो म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकाचं पूजन. आज आपण मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्या विकासासाठी स्वामींचे पादुका पूजन कसे करायचे हे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला सुरुवात करूया, कारण आजकालच्या धावपळीच्या जगात मुलावर खूप ताण असतो. अभ्यासाचा ताण, परीक्षेची भीती, खेळातील स्पर्धा, मोबाईलचा अतिवापर आणि कधी कधी तर नको त्या गोष्टीमध्ये ते ओढले जाण्याची शक्यता असते. अशा वेळी मुलांना योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक ऊर्जा मिळणं खूप महत्त्वाचं असते. अनेक पालक मुलांच्या हट्टीपणामुळे, अभ्यासात मन न लागल्यामुळे किंवा आरोग्याच्या सल्ल्यामुळे चिंतित असतात. पण तुम्हाला माहित आहे का, श्री स्वामी समर्थाच्या कृपेने यावर यातील अनेक अडचणी असतात ना, त्या दूर होऊ शकतात. स्वामी समर्थ हे साक्षात दत्तावतार मानले जातात. त्यांची अगाध शक्ती आणि त्यांची भक्तावरची श्रद्धा आणि माया ही अवर्णनीय आहे. त्यांच्या पादुकामध्ये त्यांची चेतन शक्ती सामावली आहे. त्या पादुकांच्या श्रद्धेनं पूजा केल्यास स्वामींची कृपा आपल्या मुलावर नक्की राहते आणि त्यांच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतात ते दूर होण्यास मदत होते आणि योग्य दिशा मिळते. अशा बऱ्याच सेवेकऱ्यांचे अनुभव आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की पादुकाचं पूजनाचं आणि मुलांच्या प्रगतीचा काय संबंध? तर स्वामींचे पादुका पूजन केल्याने अनेक सकारात्मक बदल हे दिसून येतात. जसं की मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल, त्यांची एकाग्रता वाढत नसेल, अशा अनेक तक्रारी पालक करत असतात. पण पादुका पूजनामुळे मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते, त्यांची स्मरणशक्ती वाढते आणि अभ्यासात त्यांचं मन एकाग्र होतं, त्यांना परीक्षेत यश मिळतं. शिवाय मुलामधील नकारात्मकता दूर होऊन त्यांचा आत्मविश्वास वाढतो. ते कोणत्याही परिस्थितीत धैर्याने समोर जातात. अनेकदा मुलं लहान सहान कारणावरून आजारी पडत असतात. स्वामीच्या कृपेनं त्यांचं आरोग्य सुद्धा सुधारतं आणि त्यांना ऊर्जावान बनवतं. मुलांचा हट्टीपणा किंवा काही वाईट सवय जर लागल्या असतील ना, तर त्या स्वामीच्या कृपेने दूर होतात आणि त्यांना चांगल्या सवयी लागतात. शिवाय मुलांच्या जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे असेल, मग ते शैक्षणिक असो किंवा इतर कोणतेही असो, ते दूर होतात आणि त्यांना यशाचे मार्ग दिसतात. आता पाहूया मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकाचं पूजन कसं करायचं. हा विधी बघा अत्यंत सोपा आहे. हा आपण श्रद्धेनं केल्यास तर तुम्हाला त्यांचे अद्भुत परिणाम नक्कीच दिसतील. चला तर जाणून घेऊया स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकाचं पूजन कसं करायचं. सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चांदीच्या किंवा लाकडाच्या पादुका जर तुमच्याकडे असतील तर अतिउत्तम, आणि नसेल तर तुमच्याकडे फोटो किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर काही हरकत नाही, ते सुद्धा चालेल.
बघा, सर्वप्रथम आपल्याला पाट घ्यायचा आहे. पाट घ्या किंवा स्वच्छ आसन घ्या. नंतर तांब्या किंवा कलस घ्यायचा आहे, ते स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. पळी घ्या, पंचामृत घ्या, गंध अक्षदा, कुंकू, गुलाबाचं फूल घ्या किंवा इतर एखादं सुवासिक फूल घ्या. तुळशीचं पान ठेवा, अगरबत्ती, निरंजन, तुपाचा किंवा तेलाचा दिवा घ्या. नैवेद्यासाठी गोड पदार्थ घ्या, ज्याच्यामध्ये पेढे, गुळ खोबऱ्याचा प्रसाद सुद्धा असू शकतो. आरतीसाठी दिवा घ्या आणि लहान एक वस्त्र आपल्याला स्वामीच्या पादुका पुसण्यासाठी इथे ठेवायचे. आता प्रथम काय करायचे, पूजेची जागा ती स्वच्छ करून घ्यावी. त्याच्यावर आसन मांडा किंवा पाट असेल तर पाटावर तुम्ही आसन मांडू शकता. नंतर स्वच्छ केलेल्या जागेवर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका स्थापित करा. जर तुमच्याकडे पादुका नसतील तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचं किंवा मूर्तीचं पूजनही आपण इथं करू शकता. हातात पाणी घ्या. नंतर आपल्याला आपल्या मुलाचं नाव घेऊन गोत्र सांगून मुलांच्या प्रगतीसाठी, सर्वांगीण प्रगतीसाठी, आरोग्य, शिक्षण आणि उज्ज्वल भविष्यासाठी मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं पादुकाचं पूजन करत आहे असा संकल्प करा. प्रथम पादुकांना पाण्याने स्नान घालावं. नंतर पंचामृतानं अभिषेक करावा. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे एक एकशे आठ वेळा आपल्याला म्हणायचं आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र सुद्धा तुम्ही करू शकता. पहिल्यांदा आपल्याला पाण्याने घालायचे स्वच्छ, नंतर आपल्याला पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. पंचामृतानं अभिषेक केल्यानंतर नंतर आपल्याला डबल स्वच्छ पाण्यानं पादुकांना आपल्याला हे स्नान घालायचे आणि स्वच्छ वस्त्रांना पुसून घ्यायचे. नंतर पादुकांना आपल्याला गंध, अक्षदा, हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर दीप प्रज्वलित करायचं. दीप तर आपण प्रज्वलित केलाच आहे, दीप धूप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. स्वामींना प्रिय असलेला गोड पदार्थाचा नैवेद्य इथं दाखवू शकता. त्यामध्ये दूध, पेढे, गुळ खोबऱ्याचा प्रसाद असू शकतो किंवा आपल्या इच्छेनुसार कुठलाही गोड पदार्थ तुम्ही इथं ठेवू शकता. त्यानंतर मुलांच्या प्रगतीसाठी मंत्राचा जप करायचा आहे. यामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांचा एक माळ करायचा आहे. नंतर तारक मंत्राचा सुद्धा तुम्ही इथं अकरा, एकवीस किंवा एकावन्न किंवा एकशे आठ वेळा जप करू शकता. त्यानंतर मंत्र जप पूर्ण झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची. आरती झाल्यानंतर स्वामींना अर्पण केलेला नैवेद्य आपण घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून आपल्याला इथं खायचा आहे, हे लक्षात ठेवा. विशेषतः मुलांना तो प्रसाद द्यायचा आहे. शेवटी हात जोडून स्वामींना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि चांगल्या बुद्धीसाठी मनोभावे प्रार्थना करायची. आता हे पूजन एक किंवा एकाच प्रयत्नात पूर्ण होतं का, तर नाही. बघा, आपल्याला स्वामींच्या आशीर्वाद पाहिजे असेल तर पालकांनी आपल्या मुलाला स्वामींच्या कथा सांगाव्या, त्यांना चांगल्या सवयी लावाव्या आणि नैतिक मूल्य आहे ना, ते मूल्य सुद्धा तुम्हाला त्यांना शिकवायची गरज आहे. आणि नंतर काय बघा, आता हे आपण विशेषतः मुलांना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण हा म्हणजे आपण हे अभिषेक केलाय त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि प्रगतीसाठी, आरोग्यासाठी आपण नंतर महाराजांना प्रार्थना करावी. हे पूजन केवळ एक विधी नाही, तर तो स्वामीवरती आपली श्रद्धा आणि मुलासाठी केलेल्या मनापासूनची प्रार्थना आहे. हे पूजन नियमितपणे दर गुरुवारी किंवा आपल्या सोयीनुसार आठवड्यातून एकदाच करायचे, लक्षात ठेवा. तुम्हाला रोज जमलं तर तुम्ही रोज करू शकता. मुलांच्या वाढदिवसाला किंवा परीक्षेपूर्वी हे पूजन करणं अधिक शुभ मानलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त पूजन करून थांबायचं नाही, तर मुलांनाही स्वामींच्या आशीर्वादाची जोड होईल. मुलांनाही पालका पालकांनी आपल्या मुलांना स्वामीच्या कथा सांगाव्यात, त्यांना चांगल्या सवयी लावाव्यात आणि त्यांना नैतिक मूल्ये शिकवावीत. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलेले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून श्रद्धेनं ही सेवा करा. स्वामी तुमच्या मुलांचे भविष्य नक्कीच उज्ज्वल करतील. तुम्ही कधी आपल्या मुलांसाठी स्वामीच्या पादुकाचं पूजन केलंय का? किंवा स्वामीच्या पादुकाचं पूजन तुम्ही कोणत्या उद्देशाने करता याचे सुद्धा तुम्ही आम्हाला अनुभव नक्की सांगा. अशा प्रकारे आपल्याला दर गुरुवारी तरी तुम्ही स्वामी महाराजांच्या पादुकाचे पूजन अवश्य करा. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे खूप आवश्यक आहे, त्यामुळे हे करण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे अनुभव आम्हाला सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.